या व्हिडिओचे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि financial partner Vardhman furniture Vaijapur.
पंकज ठोंबरेंनी आपल्या वचननाम्यात बऱ्याच गोष्टी लिहिल्या, प्रत्यक्षात त्या झाल्या का हे जाणून घेणं आणि ग्राउंडवरचं वास्तव दाखवणे आपलं काम आहे. म्हणून मी जाता जाता एका मंदिरापाशी थांबलो, पंकज ठोंबरे सोबत होते. इथे खड्डा होते म्हणे पूर्वी.
हा खड्डा होता ना पाहिलं पूर्वी.
बर, तुमच्या गटातून पंकज ठोंबरे निवडून गेले त्यावेळेस शब्द दिला होता तुम्हाला.
हो.
अजून काय काय म्हणले होते ते?
नाही, त्याने खड्डा बुजून दिला इलेक्शनच्या ते पा- पाहिले वेळेस.
किती मोठा खड्डा होता इथं?
लय मोठा खड्डा होता, पार त्या डिगमाळीपर्यंत, तिथून नदीपासून तिथपर्यंत.
बरं, त्यांनी बुजवला का दुसरा कोणी बुजवला?
तेच नाही नाही, त्यानेच बुजावलं होतं. लडबड काल सांगायचं.
हम्म
ते अजूनही पुराच्या घरात दोनदा येऊन गेले. त्या घरात पाणी घुसलं, दोनदा येऊन गेले.
हम्म हम्म
खोटं काय बोलायचं त्याच्या, म्हणजे आहे तेच बोलायचं ना.
हम्म आता का मग काय आता
अरे इथं येडा पडला त्या मंदिरा पुढं पाण्याचा.
मग आता नेत्याकडून काही मागायचं नाही का दुसरं अजून काम?
नाही, ते मग आता करता ना, त्यांना जावा भेटता काम करते ते आमच्या गोरगरिबाचं.
हम्म.
नाही थोडंच म्हणते त्याला. ते कवा vaijapur या इथं या काम करते ते आमचं.
शब्द निवडणुकीच्या आधी दिला होता का?
हो, काम करते ते काम.
पाळला पाळला ना शब्द?
हो, त्यांचे कामच स्वतः.
बर, मंदिरात जायला यायला जायला अडचणी होत होत्या का?
म्हणजे मंदिरात जायला अडचण काय नाही, पण खड्डा पलीकडून होता मंदिर ह्या साईडनं होता.
हम्म, अडचणी होत होत्या तेव्हा.
हा, खोल असा पन्नास फुट खोट खाल खड्डा.
बर बर. नागरिक म्हणतात तुम्ही शब्द दिला होता पाळला, मग अजून काय काय नागरिकांना शब्द दिले या गावात तुम्ही?
नाही, आपण बघितलं दोन हजार सतरा जे वेळेस इलेक्शन होतं त्यावेळेस या गावकऱ्यांची एक मागणी होती का या ठिकाणी जो परिसर पन्नास साठ अ, फुटाचा या ठिकाणी गड्डा होता आणि तो डीप माळीपर्यंत त्या ठिकाणी होता.
हम्म हम्म हम्म
त्यांनी काय व्हायचं, इथं कुठल्याही प्रकारचे कार्यक्रम नाही व्हायचे. आता तुम्ही बघितलं तर या ठिकाणी पेवर ब्लॉक सुद्धा त्या ठिकाणी वीस लाख रुपयाच्या आसपास आपण या ठिकाणी पेवर ब्लॉक बसवले आणि एक लग्न कार्य असन, दहावे असतील, या ठिकाणी एक चांगला या ठिकाणी कार्यक्रम होतो.
हम्म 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 बर
त्याचबरोबर आपण ह्या गावासाठी अ, एक तीन वर्ग खोल्या या ठिकाणी अजून नवीन याच्यात मंजूर केलेल्या आहेत.
बर.
त्या माझ्या जाहीरनाम्यामध्ये नाही आहेत, कारण की अ, त्याची वर्क ऑर्डर अजून बाकी आहे. त्याच्यामुळं
पण आता लोक टाकतात ना, आम्ही काय करणार आहे, तुम्ही का टाकलं नाही मग?
आपण जे कामं झाले तेच आपण अ, याच्यामध्ये टाकलेले आणि फक्त त्याची वर्क ऑर्डर बाकी म्हणून ते काम त्याच्यात घेतलेले नाही आपण.
हम्म बर, मग आता लोकांना जुने सगळे शब्द दिलेले सगळे पाळले गेले का?
सर्व पाळले गेले सर्व शब्द.
बर बर. इकडच्या काही महिला आहेत, आपण महिलांनाही बोलू, कारण ठोंबऱ्यांचं मत आपल्याला जाणून घेतल्यानंतर नागरिकांना आपल्याला बोलावं लागणार आहे. प्रत्यक्ष या ठिकाणी खड्डा होता, लोकांनी सांगितलं की इथे खूप मोठा खड्डा होता आणि पंकज ठोंबरेंनी शब्द दिला. अजून एखादा शब्द दिला होता तो तो पूर्ण झाला का नाही त्यासाठी त्यांच्याशी बोलावं लागणार आहे. आजी, यांना ओळखता का?
हा, ओळखी.
येतात का जातात का सुखादुखात तुमच्या? खरं खरं सांगायचं.
येतात ना मग.
हा, येतात का?
येते. हा मग.
ते बाबा म्हणले पुराच्या वेळेस खूपदा आले, खरं आहे का?
मग आले होते ना.
महिला खरं बोलतात, माणसांचं काय खरं नाही आता.
नाही नाही, महिला खरे
तुम्ही
पाणी होतं
आहे.
खरं खरं सांगा,
इतकं हे पाणी होतं ना, अशी धाड पडली होती ना.
नाही नाही, पाणी होतं पार इटवर.
येतात का सुखादुःखात? बरं, ते बाबा म्हणले मला आता की हे तर खड्डा होता म्हणे, पंकज भाईने मागच्या निवडणुकीत शब्द दिला, पूर्ण केला,
येतात ना. हा मग वडा बा वडा होता इड मोठा बांधला ते.
पूर्ण केला ना?
हा मग पूर्ण काम केलं मावलायचं आमच्या.
हम्म.
बरोबर आहे ना.
मग का गाव आहे का ठोंबरेंच्या पाठीशी?
आहे ना.
हम्म शब्द पाळतात कधी?
हाय. शब्द काय खायचे पण आहे पाठी.
शब्द पाळतात का म्हणलं?
हा, शब्द पाळते.
शब्द पाळलात. मंदिरात जायला चांगली व्यवस्था झाली.
हा, झाली ना.
आम्ही एक काम बघायला आलो, त्यांचे खरं आहे का नाही? हे लोक छापतात, राजकारणी लोक, खरं आहे की नाही तुम्हाला विचारतो, तुम्ही सांगा मला.
खरंय. नाही, खरंय.
केलं ना काम? आता या गावातल्या नागरिकांनी सांगितलं कशा पद्धतीने काम झालं, त्यामुळे आता दुसऱ्या गावात जावं लागणार आहे. तिथली परिस्थिती काय जागून. आता अजून एक काम मला इकडे दिसलं, तो म्हणजे भौरचा दवाखाना. त्यासाठी बासष्ट लाख रुपयांचा निधी पंकज ठोंबरे यांच्या निधीतून खर्च झाला. तिकडची परिस्थिती काय आहे हे दाखवायचं आहे. आणि त्यानंतर हिंगोली गावामध्ये एक महानुभाव पंथाचं मंदिर आहे, तिथली परिस्थिती काय आहे, मंदिर कसं उभारलं गेलं हे देखील जाणून घेण्यासाठी त्या स्पॉटवरती आपण जाणार आहोत. हे सगळे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत, तिथली भेटणारी आम जनता आपल्यासोबत असणार आहे. कारण नेत्यांनी सांगितलेलं वास्तव आणि आजचं मैदानातलं वास्तव आणि नागरिकांची बाजू या तिन्हीचा रियालिटी चेक प्रत्यक्ष मैदानातलं वास्तव हे दाखवण्यासाठी हा आपला प्रयोग आहे. खरं आणि सत्य दाखवण्यासाठी नागरिकांचे मत यामध्ये आपण टाकणार आहोत. तर चला आपण जाऊया दुसऱ्या ठिकाणावरती. गोयगाव रस्ता आपण खरं तर बघितला, ज्या कामाला पहिली मंजुरी खरं तर त्यांच्या निधीतून मिळाली होती. दोन हजार सतराला ते निवडून गेले आणि पहिलं काम त्यांनी दाखवलं. त्यानंतर त्यांनी याच गावाच्या गोयगावजवळ एक मंदिर मला दाखवलं, जिथे जवळपास मोठा खड्डा होता आणि तो खड्डा उभारण्यासाठी तो शब्द दिला गेला होता आणि तो स्वतःच्या एका आर्थिक बजेटमधून तो तिकडे केला गेला आणि नंतर शासकीय निधींमधून तिकडचा पेवर ब्लॉक वगैरे करण्यात आलं. जुनी अवस्थेचे काही व्हिज्युअल्स मला तिकडच्या नागरिकांनी दाखवले, तिथल्या नागरिकांनी तिथली परिस्थिती प्रत्यक्ष राहणाऱ्या आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं आणि त्या ठिकाणाची आत्ताची परिस्थिती आपण दाखवली. त्यानंतर आता आपण खरं तर जातो आहे भौरमध्ये जो उपकेंद्र उभारण्यात आलेला आहे. मी तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये फिरलो, तिकडे उपकेंद्रांची अवस्था अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. मात्र या उपकेंद्रावर आज काय परिस्थिती आहे, इमारत खरंच कागदावर आहे का किंवा प्रत्यक्षात बांधण्यात आली आहे का, निधीचा खरा वापर झाला का, यासाठी आम्ही त्या ठिकाणावरती जातो आहे. या खरं तर तुम्ही निवडून गेला, त्यानंतर कसा या सगळ्याचा इतिहास राहिला आणि कशी मंजुरी मिळाली आणि नागरिकांसाठी तो आता नागरिकांना उपचारासाठी खुलाही झालाय, काय सांगाल त्या सगळ्या कामाबद्दल?
मी दोन हजार सतरा ज्यावेळेस या ठिकाणी गावात प्रचारासाठी आलो होतो तर त्या ठिकाणी एक दवाखान्याची गरज खूप जास्त होती.
हम्म
आपण त्या ठिकाणी एक उपकेंद्र आणि एक आयुर्वेदिक केंद्र या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले, कारण लोकांना आपण शब्द दिला होता का आम्ही हे करून दाखवू आणि निश्चित ते काम मी दोन हजार तेवीसमध्ये पूर्ण कंप्लीट झालं आणि आज तो दवाखाना या ठिकाणी चालू स्थितीमध्ये आहे.
हम्म हम्म बर, नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी केल्या असणार आहेत त्या दवाखान्यासंदर्भातली, तर आत्ताची परिस्थिती आहे का, सुरू आहे का तो दवाखाना?
दवाखाना सध्या सुरू आहे. आपण आता त्या ठिकाणी जाणार आहोत, आपण बघू दवाखाना चालू आहे.
गावात खरं तर आपण एंट्री केलेली आहे आणि इकडे एक शाळा आहे, शाळेच्या बाजूलाच खरं तर हे उपकेंद्र आहे. त्या उपकेंद्राची अवस्था काय आहे, तिथली सध्याची परिस्थिती काय आहे हे दाखवण्यासाठी आपण तिकडे आता काही अंतरावरती येऊन टिपलो आहे. ठोंबरेंनी जसा इतिहास सांगितला की मी प्रचारासाठी आलो होतो, नागरिकांनी इकडे प्रामुख्याने मला सांगितलं की ही आमच्या गावाची गरज आहे, ही ती, ती तुम्हाला करावी लागेल. अनेकदा यासाठी पाठपुरावा झाला, मात्र प्रत्यक्षात ते झालेलं नव्हतं. मात्र त्यावेळेस ठोंबरेंनी शब्द दिला होता, तो प्रत्यक्षात पूर्ण झाला का हेच दाखवण्यासाठी या ठिकाणी पोहोचलो आहे. आणि, अ, आत्ता आपण इथली परिस्थिती पाहणार आहोत. भौर गावातलं जे काम मी तुम्हाला सांगत होतो त्या ठिकाणी इकडे पोहोचलो. अ, इथे उपकेंद्र आहे, प्राथमिक उपकेंद्र, अ, भौर या गावातलं. आणि दुसरं जे काम ठोंबरेंनी सांगितलं ते आयुर्वेदिक व युनानी दवाखाना. खरं तर प्रामुख्याने तालुक्यामध्ये असे बरेच उपकेंद्र आहे, मात्र बंद अवस्थेत आहे. बऱ्याच ठिकाणी तिकडे, अ, अवस्था वाईट झालेली आहे. आणि ही प्रत्यक्षात हे उपकेंद्र मला किमान तालुक्यातला खुलं दिसलं नाही, भौर गावातला आहे. पण आता उपचार होतात का, इकडे डॉक्टर लोक उपस्थित असतात का, हे सगळं म-, आपल्याला दाखवावं लागणार आहे. फक्त इमारत बांधून होत नाही, तर तिथे डॉक्टरही उपस्थित राहिले पाहिजे. प्रत्यक्षात ते अर-, आहेत का हे देखील आपल्याला दा-, तिथे जाऊन दाखवावं लागणार आहे. त्यासाठी मी आता उपकेंद्रावरती पोहोचतोय. कसं हे तुमच्या आयडिया डोक्यात आली आणि कसं कसं हे पाठपुरावा होत गेला ना, आज ही प्रत्यक्षात इमारत देखील उभारण्यात आलेली आहे.
दोन हजार सतराला ज्यावेळेस मी या गावात आलो होतो भौर गावामध्ये, तर इथल्या लोकांचं प्रामुख्याने मागणी होती की आमच्या गावामध्ये दवाखाना या ठिकाणी उपलब्ध झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि लो दाव ज्या लोकांना ज्यांनी मतदान केले, मी त्यांना शब्द दिला होता मी नक्कीच या भौर गावामध्ये या ठिकाणी दवाखाना उपलब्ध नक्कीच करून येईन.
हम्म.
त्यामध्ये आपण एक उपकेंद्र या ठिकाणी चाळीस लाख रुपये या ठिकाणी उपलब्ध करून दिला.
हम्म.
त्याचबरोबर बाजूला बघितलं तर जिल्ह्यामध्ये कुठेही पण आयुर्वेदिक दवाखाना कुठंच उपलब्ध नाही आहे.
हम्म. हम्म.
तर मी अविनाश पाटील जे गलांडे ज्यावेळेस बा आरोग्य सभापती त्यांच्याकडून हक्काने सांगितलं मला भौर या ठिकाणी एक आयुर्वेदिक केंद्र या ठिकाणी इमारत द्या, कारण त्या ठिकाणी गरजेचे आहे.
हम्म.
तर त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. त्याचबरोबर बाजूला आपण बघितलं तर या ठिकाणी एक पशुवैद्यकीय दवाखान्याची खूप गरज या ठिकाणी होती. परिसरातल्या शेतकऱ्यांना जनावरांसाठी खूप अडचण यायची. तर साठ लाख रुपये या ठिकाणी त्यावेळेस पण बजेट त्या शिल्लक होतं, पण गाव गावामध्ये जागा उपलब्ध नसल्यामुळे तो दवाखाना त्या त्यावेळेस पेंडिंग राहिला होता.
बरं, आपण बघितलं की उपकेंद्रावरती आपण आलो, जो इतिहास त्यांनी सांगितला की दोन हजार सतराला मी इकडून प्रचारासाठी आलो होतो, नागरिकांनी सांगितलं होतं आमच्या गावातली सगळ्यात मोठी अडचण आहे, इकडे छोटं मोठं रुग्णालय नाही आणि त्यावेळेस ठोंबरेंनी शब्द दिला होता. जुनाही जाहीरनामा मी वाचला, त्यात तो शब्द होता, नागरिकांना भाषणात त्यांनी घोषणा केली होती आणि प्रत्यक्षामध्ये ते काम झालं की नाही झालं ते नागरिकांनाही विचारलं, नागरिकांनी हो म्हणून सांगितलं. पण ग्राउंडवरचं वास्तव काय, तिथली इमारत उभारल्या गेली का, इथे डॉक्टर येतात का, हे सगळं जाणून घेण्यासाठी इकडे आलो आणि ते आपण मध्ये जाऊन दाखवणारच आहोत की मधली स्थिती काय नेमकं आणि आता सध्याची, अ, जी, अ, परिस्थिती आहे त्यानुसार, अ, इकडे डॉक्टर साहेबही उपलब्ध आहेत, रुग्णालय देखील आहे. अ, संडे असताना, आज खरं तर रविवार आहे, मी तालुक्यातल्या अनेक उपकेंद्रांवरती फिरलो. आता ज्यांचा उल्लेख खरं तर त्यांनी केला ते आदरणीय गलांडेजी, ते देखील आरोग्य सभापती होते, मात्र त्यांच्या गावातला त्यांच्याच गटातला एक रुग्ण जे जो जे आपलं उपकेंद्र होतं ते प्रत्यक्षात सुरू नव्हतं, त्याला कुलूप बंद होतं, त्याला गंज चढलेलं होतं. मात्र ठोंबरेंच्या या गटातलं हे जे उपकेंद्र आहे हे मला सुरू दिसलं, इथे डॉक्टर उपस्थित दिसले. त्यामुळे प्रत्यक्ष ठिकाण आपण जर बघितलं आता आता इकडे त्यांचं काम सुरू आहे आणि मध्ये काही पेशंट्स असल्यामुळे आपण तिकडे जाऊ शकत नाही. पत्र प्रत्यक्षामध्ये भौर गावातला जो दवाखाना आहे हा सुरू असल्याचं दिसलं. बाजूला जे आयुर्वेदिक खरं तर उभारण्यात आलेलं आहे ते आपण दाखवणार आहोत आणि आयुर्वेदिक या ठिकाणी बाजूला आहे. ते ती देखील कल्पना कशी डोक्यात आली तुमच्या?
नाही, जिल्हा परिषदला ज्यावेळेस बघितलं तर जिल्ह्यामध्ये बरेच ठिकाणी दवाखान्याची उपलब्ध करता येत होते, पण अविनाश पाटील आपले vaijapur तालुक्याचे सभापती असल्यामुळं मी त्यांना आग्रह धरला का मला भौर या ठिकाणी एक आयुर्वेदिक केंद्र या ठिकाणी द्या.
हम्म
निश्चित त्यांनी ते दिलं, त्यांचं मी आभार मानतो.
बरं, फार मोठी गोष्ट असते, कारण मी आरोग्य सभा माझे आरोग्य सभापती गलांडेजी यांच्या मतदारसंघातही गेलो, तिकडे देखील त्यांच्या गावातल्या उपकेंद्रांची अवस्था मला दिसली आणि ती कशा पद्धतीने होती तुम्ही ते पाहिलेलं आहे. पण हे भौर गावातलं हे रुग्णालय इथे आयुर्वेदिक आहे आणि इकडच्या साईडला प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. हे प्रत्यक्षात चालू दिसलं, डॉक्टर उपस्थित दिसले, लोकांवरती उपचार सुरू दिसले. त्यामुळे खरं वास्तव दाखवण्यासाठी आपण आलो. नागरिकांना आपण त्यानंतर बोलणार आहोत कशा पद्धतीचे उपचार इकडे मिळतात. आणि ठोंबरेंनी आता मला तिसरं जे काम जाहीरनाम्यात दिलेलं आहे ते आहे की हिंगोनी गावातलं एक मंदिर आहे. आता ते मंदिराची अवस्था काय आहे हे देखील, कारण आपल्या या वांजरागाव गटामध्ये वारकरी संप्रदायाचा मोठा खरं तर मोठा हे राहिलेला आहे. सरला बेटाच्या या सगळ्यामुळे इकडचा सगळा समाज हा सुसंस्कृत आहे, वारकरी संप्रदायाला मानणारा आहे. त्यामुळे देवस्थानाची कामे झाली का, कारण देवस्थानाच्या नावाखाली राजकारण खूप बघितलेलं आहे, तालुक्याचं राजकारण त्याच्याभोवती फिरत राहिलेलं आहे आणि त्यामुळे या मंदिराची अवस्था झाली का, नागरिकांना त्या मंदिराचं जी शब्द दिलेला होता तो ठोंबरेंनी पाळला का, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत.